पुण्यातल्या कल्याणीनगर अपघात प्रकरणात आणखी दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी अल्पवयीन मुलाचं रक्त न घेता त्याच्या आईचं रक्त घेतल्याचा आरोप या दोघांवर आहे. आमचे प्रतिनिधी निलेश खरमरे सध्या आपल्याबरोबर आहेत. आणखी अपडेट्स त्यांच्याकडून जाणून घेऊया. निलेश, आणखी दोन आरोपींना अटक करण्यात आल्याचं कळतंय, काय नेमके आणखी तपशील आहेत?
नक्कीच अनुपमा, खरं तर Pune पोलिसांनी जे आरोपी अटकेत होते त्यांची पोलीस कोठडीची मागणी केली होती आणखी तपासासाठी. त्या तपासाअंतर्गत आता ब्लड सॅम्पल बदलण्या प्रकरणात पोलिसांनी दोन जणांना आता ताब्यात घेतलेले आहे. हे दोघे जणही मुंबईत मुंबईतनी ताब्यात घेतलेले आहे. आशफाक मकानदार आणि अमर गायकवाड अशा दोघांना ताब्यात घेतलेलं आहे. ज्यावेळेस ससून रुग्णालयामध्ये ब्लड सॅम्पलची हेराफेरी करण्यात आली होती त्यावेळेस त्यांचा मोठा सहभाग असल्याचं या ठिकाणी तपासात पुढे येत आहे. खरं तर पैशांची देवाणघेवाण करण्यासाठी यांना जबाबदार यांच्याकडे या दोन जे आता अटक केलेले त्यांना जबाबदारी देण्यात आली होती. अगरवाल आणि तावरे आणि ससून प्रशासन यांच्या मध्यस्थी करण्यासाठी या दोघांवर जबाबदारी असल्याचं प्राथमिक तपासामध्ये पोलिसांच्या आलेलं आहे.
हम्म हम्म ठीक
आणि आता या प्रकरणात या दोघांना आता अपडेट म्हणजे हे दोघ जण आता पुन्हा ताब्यात घेतलेले आहेत.
ठीक ठीक धन्यवाद निलेश दिलेल्या या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.